नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC 2023 अर्थात राज्यसेवेचा निकाल लागलेला आहे आणि हा निकाल अंतिम लागलेला आहे. ह्या विद्यार्थ्यांची आता डायरेक्टली नियुक्ती होणार आहे. नियुक्ती होण्यापूर्वी फक्त डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पेंडिंग आहे. सो या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी सांगू इच्छितो की तुम्हाला भविष्यामध्ये जर MPSC मार्फत deputy collector, DYSP, assistant sale tax inspector, त्यानंतर BDO, त्यानंतर ARTO यासारख्या पदांसाठी तयारी करायची असेल तर समजून घ्या की हे पद मिळवण्यासाठी मला अंतिमतः किती मार्कांची गरज आहे, किती टक्क्यांची गरज आहे. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला समजेल किंवा ॲटलिस्ट तुम्हाला माहिती पडेल की तुमच्या रिलेटिव्ह असेल, तुमच्या माहितीत कुणी असेल, त्यांना जर अभ्यास करायचा असेल तर या एक्झामसाठी किती मार्क लागतात. ओके, शेवटपर्यंत बघा, ज्यामध्ये ह्या सगळ्या पदांची मी माहिती तुम्हाला देतो. कट ऑफ किती लागला ते मी तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला सांगू इच्छितो की MPSC 2025ची तुम्हाला जर तयारी करायची असेल किंवा MPSC राज्यसेवेची तुम्हाला जर तयारी करायची असेल तर पहिला जो टप्पा असतो तो असतो पूर्वपरीक्षा, नंतर असते मुख्य परीक्षा, नंतर असते मुलाखत. तो पूर्वपरीक्षेची तयारी करताना तुम्हाला इग्नाइट अकॅडमीकडनं दोन्ही लँग्वेजमध्ये, दोन्ही मीडियममध्ये बॅचेस अवेलेबल आहे. एक इंग्लिश मीडियममध्ये प्रिलिमची बॅच अवेलेबल आहे आणि एक मराठी मीडियममध्ये सुद्धा प्रिलिमची बॅच अवेलेबल आहे. अगदी कमी फीजमध्ये इंग्लिशमध्ये तुम्हाला 6999 प्लस GST आहे आणि मराठी मीडियममध्ये 4999 प्लस GSTमध्ये अवेलेबल आहे. सो प्रिलिम ओरिएंटेड पूर्ण सिलेबस या बॅचमध्ये कव्हर होतो. आपण इग्नाइट अकॅडमीचा ॲप डाउनलोड करून डायरेक्टली परचेस करू शकता. आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला मी घेऊन जातो. ही जी MPSCची एक्झाम आहे याची बघा पूर्वपरीक्षा होते. पूर्वपरीक्षेचे मार्क हे फक्त क्वालिफाईंग आहे किंवा हे आपण म्हणूया चाचणी परीक्षा असते, याचे मार्क पुढे कन्सिडर केले जात नाही. मग इथून तुमची निवड होते मुख्य परीक्षेला. मुख्य परीक्षेला निवड झाल्यानंतर मुख्य परीक्षा असते 800 मार्कांची आणि नंतर इथून निवड होते मुलाखतीला, मुलाखत असते 100 मार्कांची. अशी टोटल अंतिम जी निवड लागते होते ती 900 मार्कांवरती अंतिम होते. मग आता मी तुम्हाला जो कट ऑफ दाखवतोय तो दाखवताना कट ऑफ आपण ज्याला म्हणतो त्याचा अर्थ काय, तर हा कट ऑफ म्हणजे काय, फॉर एक्झाम्पल एखादं पद मी घेतलं, फॉर एक्झाम्पल डेप्युटी कलेक्टर घेतलं मी, तर डेप्युटी कलेक्टरचा कट ऑफ म्हणजे काय, तर इथे सिलेक्ट झालेला जो विद्यार्थ्याची निवड झाली आहे हा निवड झालेला शेवटचा विद्यार्थी, ज्याला शेवटच्या विद्यार्थ्याला पडलेले मार्क, शेवटच्या विद्यार्थ्याला हे पडलेले मार्क जे असतात त्याला आपण म्हणतो कट ऑफ. सो आपण आज बघणार आहोत की याचा कट ऑफ किती लागलेला आहे. मग टॉप किती आहे, टॉप तुम्हाला मी दाखवत नाही, फक्त डेप्युटी कलेक्टरचा टॉप दाखवतो. बाकी एक्झामचे बाकी जी पोस्ट आहे त्याचे मात्र कट ऑफ दाखवतो की एवढे मार्क कमीत कमी पडले की तुम्ही इथे अधिकारी घडलेले आहात, बनलेले आहात. ओके, त्यातला पहिला आहे डेप्युटी कलेक्टर ग्रुप एचं पद आहे आणि यामध्ये टोटल ज्या पोस्ट होत्या त्या पोस्ट 9 होत्या, 9 ॲडव्हर्टाइजमेंटच्या पोस्ट होत्या, 9 तुम्हाला एलिजिबल कॅन्डिडेट भेटले आणि 9 जणांचं रेकमेंडेशन झालेलं आहे. ओके, आता ते तुम्हाला इथे हे दाखवलं सगळं समांतर आरक्षण आहे, ते मी तुम्हाला प्रत्येक वेळेस एक्सप्लेन करत नाही. इथे जर बघितलं open, SC, SC female, ST, ST female, SBC, NTC, OBC, OBC female, EWS यांना जागा होत्या.
बाकी जागा नव्हत्याच, त्यामुळे यांना जागा होत्या. अशा टोटल 9 जागा भरल्या गेल्या. आता बघूया यांचा कट ऑफ काय लागलेला. त्यात डेप्युटी कलेक्टरला महाराष्ट्रामध्ये पहिला जो उमेदवार आलेला आहे तो उमेदवार आहे घाटोळे महेश अरविंद, हे पहिले आलेले आहेत. NTC प्रवर्गातले. त्यांची मूळ जी काय म्हणूया आपण प्रवर्ग आहे की मूळ जी कास्ट आहे ती NTC आहे, पण सगळ्यात जास्त मार्क असल्यामुळे त्यांचं सिलेक्शन जे झालं आहे ते ओपन जनरलमधून सिलेक्शन झालेलं आहे आणि त्यांना जे मार्क पडले ते 554 मार्क पडलेले आहे. आता 554 मार्क किती पैकी आहे, सॉरी 594 मार्क जे पडलेले आहे ते आहे 800 900 पैकी. किती? 900 पैकी. मग 900 पैकीचा विचार केला तर साधारणतः मी हे 50% 450, 60% 954, 9 7 63, 9 7 54 म्हणजे 60 ते 65% यांना पडलेले आहे. बघा 60 ते ॲक्युरेट मी काढलेले नाही आहे, पण 60-65च्या दरम्यान त्यांना मार्क पडलेले आहे. म्हणजे 60 आणि 65चा MPSCचा टॉपर असतो, महाराष्ट्रात पहिला येतो आणि तो डेप्युटी कलेक्टर असतो. याचा अर्थ असा ना विचारात घेऊ की सर एवढे मार्क मला अकॅडमिक इयरला पण पडतात, याच्यापेक्षा जास्त पडतात ना, आउट ऑफ 100 पडतात आम्हाला 80%, 85, 90% पडतात, इथे तर फार कमी आहे. याचा अर्थ दुसरा असा पण लक्षात घ्या की एक्झाम तेवढी टफ आहे, याचा अभ्यास तेवढा करावा लागतो. म्हणजे महाराष्ट्रातला टॉपरच 60-65% असेल तर तुम्ही विचारात घ्या की एक्झाम किती टफ आहे. ओके, मग आता हा जो विद्यार्थी आहे हा पहिला, सेकंड पवार शुभम राजेंद्र हे EWS प्रवर्गातले सिलेक्शन झालंय त्यांचं जनरलमधून झालंय बघा. त्यानंतर रांगटे सौरभ यांचं पण जनरलमधून सिलेक्शन झालंय, थर्ड रँकिंगला आहेत. शिर्के विनीत फोर्थ रँकला आहे. त्यानंतर सागर मनावरे हे फिफ्थला आहे. बाविस्कर वैष्णवी बघा महाराष्ट्रातून ही पहिली फिमेलमधून पहिली आली मुलगी आहे जी डेप्युटी कलेक्टर बनलेली, OBC मधूनच आहेत, OBC मधूनच त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. ओके, आता हे प्रत्येक मी तुम्हाला एक्सप्लेन न करता डायरेक्टली तुम्हाला कट ऑफ मी सांगतो. याचा कट ऑफ जो आहे डेप्युटी कलेक्टरचा जो कट ऑफ आहे तो बघा ओपन जनरलसाठी लागला 594, SC मधून SC जनरलचा 555, SC फिमेलसाठी 530, ST जनरलसाठी 524 लागलेला आहे, ST फिमेलसाठी 536.25, SBC साठी 586.75, OBC साठी बघा OBC general 580.25 आहे आणि फिमेल OBC ला 545.25 आहे आणि EWS जनरलला 588.50 आहे. कमीत कमी एवढे मार्क पडलेला उमेदवार इथं सिलेक्ट झालेला आहे असा याचा अर्थ होतो, लक्षात घ्या, असा याचा अर्थ झालेला आहे. त्यानंतर पुढे पुढचं पद जे आहे ते असिस्टंट कमिशनर स्टेट टॅक्स ज्याला आपण म्हणतो, ग्रुप एचं पद आहे. टोटल 12 पदं होते, 12 पदं रेकमेंड केली गेली. त्यांचा कट ऑफ बघा, ओपन जनरल 562.75, female 540.50, SC female 516.75, DTA ला 534.75, OBC general 561.25, OBC female 526.50 आणि EW general 556 आहे. म्हणजे इकडे जागा आहेत, त्याच्या अगेन्स्ट ज्या कॅटेगरीच्या जागा आहेत त्यांचे कट ऑफ दाखवलेले आहेत. ओके, त्यानंतर तिसरं पद आहे महत्वाचं ज्याला आपण डेप्युटी चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर किंवा BDO म्हणतो. बघा BDO block development officer, शाळेत असताना हे पद आपण ऐकलेलं आहे. BDO यांचा कट ऑफ बघा कसा लागला आहे. टोटल 36 पदं आहेत, 36 पदं भरली गेली. हा कट ऑफ आहे. ओपन जनरलचा कट ऑफ बघा 65.25 लागला. फिमेलचा 538.75 आहे. स्पोर्ट अगेन्स्ट लागला 563.75. SC जनरलचा 513 आहे, फिमेलचा 504 आहे. ST जनरलचा 502, फिमेलचा 491 लागला. NTBचा जनरलचा 521 आहे. SBCचा जनरल 551.75 आहे. NTCचा जनरलचा 556 आहे. OBC general 550.75, female 519.25, EW जनरलचा 566 60.25 आणि फिमेलचा 535.25. दिव्यांग उमेदवार टाईप बी मध्ये त्याचा कट ऑफ 424 442.25 आहे. आता हे नंबर सगळे लक्षात घ्या, तुम्ही कोणत्या कॅटेगरीमध्ये बिलॉंग करतात त्यानुसार एक अंदाज तुम्ही लावू शकता. पुढचं पद आहे महत्वाचं Assistant Director Maharashtra Finance and Account Service Group एचं पद आहे. याचा हा कट ऑफ आहे बघा. ओपन जनरलचा 535.50 लागला आहे. त्यात तुम्ही दिव्यांग बघितलं, दिव्यांग 355.75, हे सगळे 900 पैकी आहे. 900 पैकी 350, 355 आहे. म्हणजे तुम्ही विचार करा साधारणतः 40%, 40%, 9 70 54, 9 त्रिक 27, 9 चौक 28, म्हणजे 45%चा विद्यार्थी इथे सिलेक्ट झाला दिव्यांग. बाकीचे साधारणतः 50% मार्क जे पडतात ना ते सुद्धा इथे MPSC मधनं पद घेत असतात. आता याचा स्क्रीनशॉट तुम्ही घेऊ शकता आणि तुम्ही एक अंदाज लावू शकता. हा कट ऑफ लागला आहे ARTOचा, Assistant Regional Transport Officer Group एचं पद आहे. 51 जागा होत्या, खूप जास्त जागा 23 लागल्या होत्या बघा. हा 23चा निकाल लागला ARTOचा. ओपन जनरल 550 लागलेला आहे, ओपन जनरल 550 आहे. ओपन फिमेलमध्ये 512 आहे, अगेन्स्ट स्पोर्ट 549.50 आहे. SC general 498, SC female 456.50 आहे, अगेन्स्ट फिमेल 489.25 आहे. ST जनरलचा 468, अगेन्स्ट फिमेल 463 आहे. NTBचा 515.75, SBCचा 509 आहे. NTCचा जनरल 547 आहे, अगेन्स्ट फिमेल 545.50 आहे. NTDचा जनरलचा 545 लागला आहे. आणि OBC मध्ये ARTOला जनरल 542.25, फिमेलला 494, अगेन्स्ट 541.75, अगेन्स्ट स्पोर्ट 541.50. EWS जनरलचा 548.25 आहे, फिमेलचा 490.25 आहे. ऑर्फन टाईप ए आणि बी 469.75चा कट ऑफ ARTOचा आहे. त्यातलं महत्वाचं पुढे पद आहे बघा हे, ज्याच्या पदसंख्या इथे असिस्टंट कमिशनर स्किल डेव्हलपमेंट डिपार्टमेंटचा आहे. टोटल दोनच पदं होती, त्यांचा कट ऑफ ओपन जनरल, ओपनच्या जागा नव्हत्या, SCच्या जागा होत्या. SC general 509.75 आणि DTAच्या 534.50 लागलेला. त्याचप्रमाणे पुढचं महत्वाचं पद आहे Assistant Commissioner Chief Officer Municipal Corporation मनपाचं पद आहे. टोटल 7 पदं होती, त्यांचा हा कट ऑफ आहे. ओपन जनरल 587 आहे, OBC general 579 आहे. फरक तर आहेच, OBC आणि ओपन मध्ये पण फरक आहे. पुढचं महत्वाचं पद यामध्ये बघतोय आपण मंत्रालय शिक्षण ऑफिसर ग्रुप बीचं पद आहे. 17 पद आहे, 17 पदांचा हा कट ऑफ आहे. याचा स्क्रीनशॉट तुम्ही घेऊ शकता आणि कट ऑफ थोडक्यात लक्षात घ्यायचा आहे. ओव्हरऑल कट ऑफचं लक्ष ठेवून तुम्हाला पुढचं नियोजन करायला सोपं जाणार आहे बघा. असिस्टंट ब्लॉक डेव्हलपमेंट ऑफिसरच्या टोटल जागा 50 होत्या आणि हा 50चा कट ऑफ आहे. असिस्टंट डेव्हलपमेंट असिस्टंट ब्लॉक डेव्हलपमेंट ऑफिसर, सहाय्यक BDO म्हणतो आपण त्याला, त्यांचे हे कट ऑफ लागलेले आहे. त्यानंतर चीफ ऑफिसर ग्रुप बीचं पद आहे. टोटल जागा 48 होत्या, 48 जागांसाठीचा हा प्रवर्गानुसारचा कट ऑफ आहे. ओके, त्यानंतर पुढचं पद आहे डेप्युटी सुपरिटेंडंट लँड रेकॉर्ड, बरोबर, त्याचे 10 जागा होत्या, 9 जागा होत्या, 10 एलिजिबल होते आणि 10 रेकमेंड केल्या गेल्या, त्यात ओपनमध्ये पण एखादा जाऊ शकतो. हे त्याचे कट ऑफ आहे. ओपन जनरलचा, ओपन फिमेलचा 531.25 कट ऑफ लागलेला आहे, दिव्यांग 444 आहे. पुढचं महत्वाचं पद आहे deputy superintendent state excise. State एक्साइजचं पद आहे, खूप चांगलं पद आहे, ग्रुप बीचं पद आहे, 4 जागा होत्या, ह्याचे कट ऑफ आहे. SC जनरलचा कट ऑफ 510 आहे, NT जनरलचा 554, OBC general 549.75, EWSला 568.25 आहे. त्यानंतर इंडस्ट्रियल ऑफिसर टोटल जागा होत्या 4, 4 जागेसाठी 4 जणांचेच हे कट ऑफ आहे बघा, बरोबर, 4 जणांचे कट ऑफ आहे. त्यानंतर पुढचं महत्वाचं पद, बस असे ही पदं होते यांचे कट ऑफ होते. मित्रांनो, MPSCतनं तुम्हाला जर एखादं पद घ्यायचं असेल तर साधारणतः तुम्हाला किती मार्क पडणं गरजेचं आहे, थोडं पॉझिटिव्ह पण घ्यायचं की अच्छा एवढे कमी मार्क, 60-65% मार्क पडले तरी महाराष्ट्रात पहिला येऊ शकतो मी, हे पॉझिटिव्ह झालं. दुसरं काय, 60-65% मारण्यासाठी मला खूप अभ्यास करावा लागतो, कारण ही टफ लेवलची एक्झाम आहे. आणि आता इथून पुढे तर तुम्हाला डिस्क्रिप्टिव्ह एक्झाम आहे, इथून मागे हे जी होती ना ही काय ऑब्जेक्टिव्ह होती, आता डिस्क्रिप्टिव्ह 25ची. सो त्या अनुषंगाने तयारी अजून मोठ्या प्रमाणात तुम्हाला वाढवायला लागणार. सो या व्हिडिओच्या माध्यमातून एक तुम्हाला अंदाज देण्याचा मी प्रयत्न केला की MPSCचा कट ऑफ काय लागतो. याबाबतले आपल्याकडे बॅचेस पण अवेलेबल आहे, इंग्लिश आणि मराठी मीडियममध्ये बॅचेस अवेलेबल आहे. यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, लिंकवर क्लिक करून डायरेक्ट आपण ॲपवर जाऊ शकता आणि हवं ती बॅच परचेस करू शकता. अडचण आली तर आमचा हेल्पलाईन नंबर आहे, ह्या नंबरला कॉल करा किंवा ॲप डाउनलोड करून तिथे सुद्धा तुम्हाला पूर्ण गाईड केलं जाणार आहे. सो व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये कळवा, आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.